आज अयोध्येत राम मंदिर लोकार्पण सोहळा पार पडला आहे विविध ठिकाणी हा उत्सव साजरा केला जातोय प्रत्येक ठिकाणी निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय आणि नागरिकांमध्ये सुद्धा उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय तर आज नागपुरातल्या वर्धा रोड साई मंदिरात राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं तृतीय पंथी यांनी भजन सादर केलंय सकाळपासूनच भजनाला सुरुवात करण्यात आली होती यावेळी भगवान श्रीरामांच्या नावजपानं भाविक मंत्रमुक्त झाले नमस्कार माझं नाव मोहिनी आहे आणि मी एक ट्रान्सजेंडर ॲक्टिव्हिस्ट आहे सोबतच मी साथी ट्रस्ट या सी बी ओमध्ये कार्यरत आहे विष्महोत्सव फाउंडेशन यांच्याशी जोडलेला माझा ग्रुप मुद्रा हा नॅशनल लेवलचा फर्स्ट ट्रान्सजेंडर ग्रुप आहे आज आम्ही रामललाच्या प्रतिष्ठानानिमित्त इथे वर्धा रोड स्थायी साई मंदिर संस्थानामध्ये आमचा एक छोटासा प्रोग्राम इथे आयोजित केला गेलेला आहे जिते चा मुद्रा फर्स्ट ट्रान्जेंडर ग्रुपचं एक प्रस्तुतीकरण इथे आम्ही त्या आनंद महोत्सवात करणार आहोत आणि आम्हाला खूप खूप आनंद होत आहे कारण कुठेतरी एक ती स्टोरी कुठेतरी एक कथा होती की ज्याच्यामध्ये रामचरित्रामध्ये आम आमच्या तृतीय पंथांचा उल्लेख सुद्धा केला गेलेला आहे ज्याच्यामध्ये आमच्या तृतीय पंथांचा कुठेतरी एक पार्ट तिथे दिलेला गेलेला आहे जिथे अजूनपर्यंत समाजामध्ये या गोष्टीचा अवेअरनेस नाही की तृतीयपंथी काय असतो किंवा काय नसतो ते त्या इतिहासामध्ये त्याचा उल्लेख केला गेला आहे कथेनुसार जर पाहायला गेलं तर प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासात जातात आणि जेव्हा ते दे परत येतात तेव्हा परत येत आल्यानंतर त्यांना जो जनसमुदाय दिसतो तो किन्नरांचा जनसमुदाय दिसतो तो ज किनारांचा जो स जनसमुदाय दिसतो तोच शेवटी आशीर्वाद म्हणून रामचंद्र त्यांना एक शब्द वचन देतात की तुमचे जेही काही शब्दवचन होतील ते आशीर्वाद स्वरूपी सगळं मानवजातीचं जनकल्याण करतील आणि त्यांना संपूर्ण करतील पण प्रत्येक मंगल कार्यामध्ये मंगलमुखी म्हणून तुमचं तिथे आगमन केलं जाईल आणि मला खूप खूप आनंद होतो की इथे माझ्या या ग्रुपमध्ये कुद्रा या ट्रान्सजेंडर ग्रुपमध्ये एल जी बी टी समुदायाचे समलैंगिक लोक किंवा समलैंगिक ज्या भावना व्यक्त करणारे जे काही व्यक्ती आहेत तेहीसुद्धा माझ्याशी जुळून आहेत आणि त्याच्यासाठी मी त्यांनासुद्धा सहर्ष आनंद देते आणि प्रभू रामचंद्रांच्या चरणी हे आशीर्वाद मागते की या जन्मी ह्या सगळ्या नागपूरकरांचं या सगळ्या भारतवर्षाचं आणि सोबतच या किन्नर समुदायाचं खूप खूप सहर्ष करा आनंद करा आणि खूप छान ह्या सगळ्या गोष्टी होऊ द्या हेच मी प्रार्थना करणार धन्यवाद